श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, गॅस सिलेंडर अनुदान याच महिलांना मिळणार याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येतील. तसेच आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघा, बऱ्याच माता भगिनींच्या कमेंट येतात की आमच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. काही जणांचे येतात की सर आमचं गॅस सिलेंडर आहे परंतु आम्हाला पैसे आले नाहीत, अशा बरेच काही कमेंट्स येत आहेत. तर त्या संदर्भात आपण पात्रता आणि निकष बघणार आहोत की राज्य सरकारचे काय पात्रता आणि निकष आहेत, त्याचप्रमाणे आपल्या गॅस सिलेंडर अनुदान आपल्याला कसे मिळेल याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघूयात पूर्ण माहिती. तर बघा, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52,00,016 लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर पूर्णपणे मोफत मिळणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. याचे पात्रता आणि निकष काय आहेत बघा. बऱ्याच महिलांच्या खात्यावर पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण त्याच्या आधी देखील एक व्हिडिओ बनवला होता, त्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. याचे पात्रता निकष काय आहेत बघा. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने आवश्यक आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थी योजनेसाठी देखील पात्र असणार आहेत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा ज्या महिला पात्र आहेत त्यांचं कुटुंब देखील यासाठी पात्र असणार आहे. त्याचप्रमाणे एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. म्हणजे तुमच्याकडे रेशन कार्ड असेल आणि तुम्ही जरी वेगळं केलं असेल तरी एका रेशन कार्डवर एकच लाभार्थी पात्र असणार आहे. तसेच फक्त 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस ग्राहकांना देखील ही योजना लागू असणार आहे. याच्यापेक्षा जास्त जर वेटेजचा ग्राहक तुमच्याकडे बाटला येत असेल सिलेंडर तर तुम्ही यासाठी पात्र नाही आहेत. हे काय पात्रता आणि निकष आहेत. तर आता यासाठी आपल्याला करायचं काय याचीच पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर या योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे ते आधी आपण समजून घेऊयात. तर बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. यात असेल HP असेल, भारत गॅस असेल, आणखीन LPG भरपूर गॅस सिलेंडर आहेत ज्यामार्फत गॅस वितरण होतं. याचे 3 मोफत गॅस सिलेंडर हे वितरण केले जातात. केंद्र सरकार उज्ज्वला योजनेअंतर्गत 300 रुपये अनुदान व्यतिरिक्त राज्य सरकार 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला 830 रुपये या लाभार्थ्याच्या बँक खात्यात मिळणार आहेत.
जर तुम्ही त्यासाठी निकषात बसत असाल. सर्वप्रथम तुम्ही जर माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्ता उचलत असाल तर तुम्ही यासाठी सरळ सरळ पात्र आहात. आणि जरी तुम्हाला पैसे येत नसतील तर तुम्हाला काय करायचं हे पण मी या व्हिडिओत सांगणार आहोत. योजनेत ग्राहकाला एका महिन्यापेक्षा एकापेक्षा जास्त सिलेंडरचे अनुदान देता येणार नाहीये, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. जर तुम्ही 1 जुलै 2024च्या आधी जर तुम्ही रेशन कार्ड तुमच्या कुटुंबाचं वेगळं केलं असेल तर तुम्ही पात्र आहेत, परंतु 1 जुलै 2024 नंतर तुम्ही जर विभक्त म्हणजे वेगळं रेशन कार्ड तयार केलं असेल तर तुम्ही यासाठी पात्र नाहीयेत. तर ही अशी अपडेट आहे. तर आता याच्यात काय होणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक समिती स्थापन होईल. त्या समितीमध्ये प्रत्येक समितीचा एक अध्यक्ष असणार. तो अध्यक्ष काय करणार, तुमचे प्रत्येक रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणार आणि त्याची पात्रतेची यादी जारी करणार आणि ते जिल्हा अधिकारीकडे देणार. आणि जिल्हा अधिकारी जे पण तुमचं गॅस सिलेंडर आहे त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन ते सर्व यादी देणार आणि त्यानुसार ते जे काही गॅस सिलेंडरवाले एजन्सी असतात त्यानुसार ते पैसे पाठवायला सुरुवात करणार आहेत. यासाठी तुम्हाला आधार संलग्न असायला पाहिजे, बँक सीडिंग ओके असणं गरजेचं आहे, डीबीटी इनेबल असणं गरजेचं आहे, या सर्व काही गोष्टी आहेत. तर आता हे पात्रता निकष तुम्ही बघितले. आता हा लाभ कसा मिळतो, तर तुम्हाला ऑनलाईन KYC करावी लागेल. जे काही तुमची संबंधित एजन्सी आहे त्या ठिकाणी तुम्हाला KYC करावी लागेल. जर ते तुमच्या घरी येत असतील, बाटला डिलिव्हरी बॉय जो पोच करणार असतो तो देखील ऑनलाईन KYC करतो किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन देखील KYC करू शकता. आणि ही अशा प्रकारची अपडेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी सर्व पात्रता निकष सांगितलेले आहेत. तर तुमच्या खात्यावर हे 830 रुपये जमा झालेत का नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि जर जमा झाले नसतील तर त्वरित तुमच्या गॅस एजन्सी संपर्क साधा. अशा प्रकारची अपडेट आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.